महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना विनम्र असं अभिवादन. या ठिकाणी उपस्थित सर्व बौद्ध अनुयायी, आपण नेहमी असं म्हणतो की महात्मा फुल्यांनी शिक्षणाची दारं उघडली, उघडली म्हणजे ती बंद होती, हा दुसरा त्यातला अभिप्रेत अर्थ आहे. आणि मग विज्ञान, बुद्ध आणि विज्ञान या विषयात आपल्याला एवढं सांगता येईल की मग विज्ञान बुद्धाच्या धम्मामध्ये आहे, मग इतर ठिकाणी ते आहे का? आपल्याला टीका म्हणून जरी त्याचा विषय नसला तर इतर ठिकाणी ते कदाचित नसावं. मला माहिती आहे, तरी पण मी आपलं अपराधक बोलतो, कुणाची भावना दुखायला नको. इतर ठिकाणी ते नाही आणि बुद्धाच्या धम्मामध्ये मात्र ते आहे. आणि मग बुद्धाच्या धम्मात जर ते आहे आणि विज्ञान हे सर्वज्ञ आहे, आज सगळेजण आपण जगतोय ते विज्ञानावर जगतो आहोत, विज्ञानाचं आपल्या जीवनाशी एकनिष्ठ असं नातं आहे. आणि मग असं विज्ञान जर त्या धम्मात आहे तर तो धम्म किती सुंदर असला पाहिजे, असं माझं एक मत आहे. आणि एवढंच आजच्या ह्या विषयाच्या अनुषंगाने बुद्ध आणि विज्ञान हा विषय अतिशय सुंदर आहे. घाटे गुरुजी याच्याबद्दल विस्तृत मार्गदर्शन करतीलच, मी त्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी खास आलेलो आहे आज, आणि त्यामुळं एवढं बोलून मी माझं थोडक्यात मनोगत पूर्ण करतो. जय भीम, जय बुद्ध.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.